नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पारूमुळे वाचला चक्क आदित्य सरांचा जीव. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की आदित्य सरांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, पण ह्या सगळ्याच्या पाठीमागे कोण आहे याचा अजूनपर्यंत शोध लागलेला नसतो. तर इकडे आता आदित्य सरांना वाचवण्यासाठी पारू नको तसले सगळे काही प्रयत्न करत असते, परंतु त्यावेळेस मात्र तिला कळतं की नेमकं आदित्य सरांना वाचवण्यासाठी काय करावं लागेल. तर हा सगळा काही महत्त्वाचा संदेश तिला एका गुरुजींकडून भेटतो. त्यावेळेस मात्र पारू जरा देखील वेळ न घालवता सगळं काही अहिल्यादेवी किर्लोस्करला जाऊन सांगते आणि म्हणते की देवाई, आपल्याला हे सगळं वाचवण्यासाठी हे सगळं करावं लागेल. पण त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर हे सगळं ऐकून भयानक धक्का बसतो, कारण की तिला माहीत नसतं की पारू जे काय बोलते ते करून आदित्य वाचेल का नाही, कारण की आदित्यची खूप इकडे तब्येत विकत झालेली असते, अजूनपर्यंत आदित्य शुद्धीवरती आलेला नसतो. तर इकडे ही महानालायक दिशा आता चक्क आदित्यला कायमचं संपवायच्या पाठीमागे लागलेली असते आणि फक्त आणि फक्त पैशासाठी, कारण की तिला वाटत असतं की आदित्यचा जर काटा काढला तर सगळी किर्लोस्कर इंडस्ट्री माझ्या हातामध्ये येईल, त्याच्यामुळे मला कोणी देखील अडवू शकत नाही, त्याच्यामुळे मला काही करून ह्या आदित्यचा काटा काढला पाहिजे. तर इकडे देवी आई आणि पारू ह्या दोघीजण मिळून देखील आदित्यला वाचवण्यासाठी जो काही गुरुजींनी सांगितलेलं असतं त्याचप्रमाणे पारू आता सगळं काही अहिल्यादेवी किर्लोस्करला डागदागिने सगळे काही काढून दुसऱ्यांच्या घरी भिक्षा मागायला सांगते. पण त्यावेळेस मात्र हे सगळं करताना अहिल्यादेवी किर्लोस्कर आपल्या मुलासाठी कोणता देखील मागे पुढे पाहत नाही आणि हे सगळं करण्यासाठी ती तयार देखील होते. पण त्यावेळेस मात्र हे सगळं करत असताना तोपर्यंत इकडे दिशा एका माणसाला पैसे देऊन आदित्यला पूर्णपणे मारून टाकायचा प्रयत्न करत असते. पण त्याच्या अगोदरच मात्र त्या ठिकाणी लगेच लगेच सगळ्यांच्या अगोदर प्रीतम त्या ठिकाणी पोचतो. तर प्रीतमला त्या ठिकाणी आलेलं पाहून दिशाच्या पायाखालची माती सरकते. दिशाला वाटते की हा प्रीत सारखा सारखा माझ्यामध्ये काय येतो, याला इथे कोणी बोलवलं. तर त्यावेळेस मात्र तो माणूस देखील तिथून निघून जातो. तर इकडे प्रीतममुळे पुन्हा आदित्यचा एकदा जीव वाचतो. तर इकडे पारू आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर दोघीजण मिळून देखील वाटेल ते प्रयत्न करायला तयार असतात, कारण की अहिल्यादेवीला माहीत नसतं की नेमकं आता पुढे काय होईल. तर मित्रांनो, ज्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर दुसऱ्यांच्या घरी भिक्षा मागायला जाते त्यावेळेस मात्र लोक अहिल्यादेवीला सांगत असतात की तुमच्या मुलाला काही देखील होणार नाही, तो लवकरात लवकर बरं होईल, कारण की तुम्ही कित्येक जणांची मदत केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडी देखील काळजी करू नका, त्याला काही देखील होणार नाही. तर त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आता हे सगळं केल्याच्यानंतर पारू देखील खूप आता कडक असा उपवास करत असते, कारण की तिला विश्वास असतो तिच्या देवावरती. तिला वाटत असतं की माझा देव आदित्य सरांना नक्की वाचवेल. तर मित्रांनो, आदित्य सर खरोखरच पुन्हा शुद्धीवरती येताना तुम्हाला दिसतील. पण ह्या दिशाचं नेमकं आता काय केलं पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.